नमस्कार मंडळी, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज ना आपण अतिशय टम्म फुगलेली अशी मस्त पुरीची रेसिपी बघणार आहोत. खूप मस्त पुऱ्या बनवून तयार होतात. तर त्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं, त्याच्यामध्येच ना चिमूटभर मीठ टाकायचं चवीपुरतं, त्यामध्ये एक दोन चमचे ना बारीक रवा टाकायचा, आपला छोटा जो चिरोटी रवा असतो ना बारीक रवा तो टाकायचा आहे, दोन चमचे टाकायचा. नंतर अर्धा चमचा साखर टाकायची. तुमच्याकडे पिठी साखर असेल तर तुम्ही एक चमचा पिठी साखर टाका. पिठी साखरेमुळे ना आपल्या पुऱ्यांना कलर खूप छान येतो, त्यामुळे पिठी साखर एक चमचा अवश्य टाका. रवा टाकल्यामुळे पुरी जी आपली आहे ना टम्म फुगलेली तशीच राहते, त्यासाठी रवा टाकायचा. नंतर दोन चमचे तेलाचं मोहन कडकडीत गरम करून घ्यायचं. अगोदर मीठ, रवा आणि गव्हाचं पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं कोरडंच. नंतर कडकडीत गरम तेलाचं मोहन बनवलेलं त्याच्यावरती टाकायचं. सर्व चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं थंड झालं की लगेचच हाताने व्यवस्थित सर्व पीठ असं चोळून चोळून व्यवस्थित मोहन पसरवून घ्यायचं. तेलाचं सर्व पिठाला लागलं पाहिजे. नंतर थोडं थोडं पाणी टाकत घट्टसर गोळा मळून घ्यायचा आपल्याला. थोडं थोडं पाणी टाकत मळून घ्यायचा आणि घट्टसर गोळा मळून घ्यायचा, म्हणजे आपल्याला पुऱ्या छान लाटता येतात पटापटा. तर मस्त असा गोळा बनवून तयार झाला. याला आता आपण ना एक पंधरा ते वीस मिनटं झाकून ठेवूयात. नंतर पंधरा ते वीस मिनिटांनी गोळा छान असं थोडासा मळून घ्यायचा मिनिटभर. नंतर त्याचे तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये गोळे बनवून घ्यायचे. तुम्हाला जितपत पुरी मोठी छोटी हवी असेल ना त्याप्रमाणे असे गोळे बनवून घ्यायचे आणि पुऱ्या लाटून घ्यायच्या. आणि पुरी जी आहे ना ती फक्त एका साईडनेच लाटायची, असं पलटी करत पुरी लाटायची नाही, फक्त एका बाजूनेच असं लाटायचं अशा प्रकारे. आणि जी बाजू खालची आहे ना ती असं खालच्या साईडलाच ठेवून पुरी तळायला घ्यायची. तर अशा प्रकारे ना आपण सर्व पुऱ्या लाटून घेऊयात. आणि पुऱ्या तळण्यासाठी ना कडकडीत तेल अगोदर गरम करून घ्यायचं आणि मध्यम गॅसवरती छान अशा पुऱ्या तळून घ्यायच्या. तेल जर व्यवस्थित गरम झालं नाही ना तर पुऱ्या अशा तेल पितात, त्याच्यामुळं कडकडीत छान गरम करून घ्यायचं आणि मध्यम गॅसवरती पुऱ्या तळून घ्यायच्या, म्हणजे चांगल्या टम्म पुऱ्या फुगतात. आणि जास्त पण जाड पुऱ्या लाटू नका, चपातीसारख्या पातळच पुऱ्या लाटायच्या, म्हणजे व्यवस्थित भाजल्या जातात. तर अगोदर तेल गरम करून घ्यायचं आणि मध्यम गॅसवरती कडकडीत तेलावरती पुऱ्या तळून घ्यायच्या, म्हणजे पटकन टम्म फुगतात. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. आणि झाऱ्याच्या साहाय्याने थोडंसं तेल वरती टाकायचं पुऱ्यांच्या.
तर अजिबात तेलकट पुऱ्या होत नाहीत या. अशा प्रकारे तेल टाकायचं पुरीवरती, म्हणजे पुरी छान अशी टम्म फुगते. आणि पुरी जी आहे ना अगोदर एका साईडने व्यवस्थित भाजून घ्यायची आणि नंतरच पलटी करायची. आणि एकदा पलटी केली ना पुरी नंतर अजून परत पलटी करू नका, नाहीतर पुऱ्या तेलकट बनतात तशा जर पुऱ्या तळल्या तर. तर अशाच प्रकारे ना पूर्ण पुऱ्या तळून घ्यायच्यात आपल्याला. तर एकूण एक पुरी आपली टम्म फुगते, बघू शकता तुम्ही. तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायचे असतील ना तर तुम्ही याच्या दुप्पट प्रमाण घ्यायचं. गव्हाचं पीठ दोन वाटी घ्यायचं, ज्या रवा जो आहे ना बारीक तो चार चमचे घ्यायचा आणि मोहनसुद्धा चार चमचे घ्यायचं, म्हणजे परफेक्ट पुऱ्याच्या प्रमाणामध्ये तयार होतात बनवून. तर नक्की ट्राय करून बघा अशा प्रकारे पुऱ्या. आणि या पुऱ्या ज्या आहेत ना थंड झाल्यावर सुद्धा अशाच राहतात. आता पुऱ्या थंड झाल्या तरीसुद्धा फुगलेल्याच आहेत, बघू शकता तुम्ही. रव्यामुळं अशा प्रकारच्या पुऱ्या होतात, अजिबात तेलकट होत नाही. तर नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.